नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आपण माझ्या मागील अनेक व्हिडिओजना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि त्या दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो, आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. मित्रांनो, अजूनही आपण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर प्लीज व्हिडिओमध्ये जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तसेच व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्यामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये संत महंतांची खूप मोठी परंपरा आपल्या राज्याला लाभलेली आहे आणि यातूनच एक वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये आपण भजन ऐकतो, कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो, भारूड ऐकतो आणि हा जो एकंदर ही जी एक धार्मिकतेची जी एक क्षेत्र आहे, या धार्मिक क्षेत्रामुळे अनेक प्रकारे चांगल्या प्रकारचे विचार, चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी घडताना दिसून येतं. मित्रांनो, देहू, आळंदी, पंढरपूर या आणि पैठण या सगळ्या हे जे काही तीर्थक्षेत्र आहे, वारकरी संप्रदायामध्ये या तीर्थक्षेत्रांना फार मोठं स्थान आहे. मित्रांनो, याच संदर्भामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत नामदेव महाराज असतील आणि अनेक जे काही वारकरी संप्रदायामध्ये असणारी ही जी स सगळी संत मंडळी आहे त्यांनी आपल्याला अध्यात्माचा एक फार मोठा वारसा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, अनेक गावांमध्ये सप्ताह सुरू असतात, अनेक गावांमध्ये विविध प्रकारचं प्रवचनं होतात, भजनं होतात आणि त्यातून एक आहे की जी आपली लहान मुलं असतात त्यांच्यावर एक प्रकारचे चांगले संस्कार रुजवण्यासाठी आपल्या या वारकरी संप्रदायाचा फार मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण अनेक ठिकाणी हे आध्यात्मिक कार्यक्रम बघत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या कार्यक्रमांना खूप मोठं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून ही भगवी पताका, हा झेंडा त्या ठिकाणी घेऊन जाण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. विविध क्षेत्रामध्ये आपण जेव्हा या ठिकाणी विविध क्षेत्रांमध्ये जे काही कार्यरत असणारी जी मंडळी आहेत त्याच्यामध्ये आपण एक बघत असतो की आध्यात्मिक क्षेत्र जेव्हा विषय निघतो आणि आध्यात्मिक क्षेत्राच्या संदर्भामध्ये त्यातले त्यात वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की भजनाच्या माध्यमातून जेव्हा मी या वारकरी संप्रदायामध्ये सेवा करण्याचं काम करतो, भगवंताचं गुणगायन करण्याचं काम करतो, अनेक प्रकारचे भजनी मंडळ असू द्या किंवा कीर्तन जिथे आहे ती परिस्थिती असू द्या किंवा प्रवचन असू द्या, त्या ठिकाणी एक गोष्ट निश्चितपणे आहे की सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की या ठिकाणी या वारकरी संप्रदायामध्ये नम्रता खूप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे काही आपले विविध ठिकाणचे लोकं असतात, आपण जेव्हा त्यांच्याकडे जातो किंवा ते आपल्याकडे येतात, त्यांना एक नम्रतेने किंवा एक मोठेपणा देऊन त्या ठिकाणी त्यांना अभंग म्हणण्याचं किंवा त्या ठिकाणी कीर्तन सेवा म्हणा किंवा प्रवचन सेवा म्हणा, त्यांना विनंती केली जाते. आणि हा ही जी नम्रता आहे ही या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये निश्चितपणे घेण्यासारखं आहे. आणि म्हणून आपल्या विविध क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्राच्या संदर्भात जेव्हा विषय येतो तेव्हा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वारकरी संप्रदाय जो आहे तो फार मोठा आहे. आणि आमची जेव्हा पंढरीची वारी असते, आमचा वारकरीला त्या ठिकाणी त्या पंढरपूरच्या विठुरायाला भेटण्यासाठी अगदी मनापासून त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी असतात. पंधरा पंधरा वीस वीस दिवस पायी चालून पंढरपूरच्या विठुरायाच्या चरणी लीन होणं ही आमच्या वारकरी संप्रदायातली वारकऱ्याची सगळ्यात मोठं अचिव्हमेंट असते, ध्येय असतं. कारण त्या विठुरायाला भेटण्यासाठी हा आमचा वारकरी तिकडे त्याचे दैनंदिन सगळे व्यवहार बंद असतात, त्याचं जे काही काम असतं ते सगळं बंद असतं. आणि ही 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 जी भगवान भगवत भक्ती आहे किंवा या भगवंताचं गुणगायन करणं किंवा नामस्मरण करणं, आणि म्हणून आपण कुठेही जेव्हा वारकरी संप्रदायामध्ये दिंडी वगैरे चालू असताना म्हटलं जातं, कसे आहात माऊली. माऊलींचा संदर्भ असा की माऊलींच्या एकंदर जी काही त्या संप्रदायामध्ये एकमेकांना जो मान सन्मान द्यायचा असतो तो या भूमिकेतून द्यायचा असतो. जय हरी म्हटलं जातं, रामकृष्ण हरी म्हटलं जातं. आणि म्हणूनच या वारकरी संप्रदाय आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी खूप खूप मोठा आदर्श या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये निश्चितपणे आहे. आणि म्हणून विविध ठिकाणी भजन, कीर्तन तसेच प्रवचन आपण ऐकतो. कीर्तनामध्ये सुरुवातीला पंचपदी गायली जाते, नंतर कीर्तनकार महाराज आल्यानंतर त्या ठिकाणी ते पण पंचपदी म्हणतात आणि त्याच्यानंतर मग कमरेला ते <clears throat> शाल वगैरे बांधून त्या ठिकाणी तो घेतलेला जो अभंग आहे त्याच्यावर निरूपण करतात. गायनाचार्य असणाऱ्या मंडळींना त्या ठिकाणी चाल म्हणायला दिली जाते आणि मग ते विविध प्रकारच्या आलापमध्ये ती चाल म्हटली जाते. आणि एकूणच ते दोन तासाचे जे वातावरण असतं, साक्षात पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी त्या कीर्तनामध्ये आहे अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि ते एक वेगळं चैतन्य एक भारावलेलं असतं. आणि म्हणून हिंदू धर्मामध्ये आपला हा वारकरी संप्रदाय आणि हे आध्यात्मिक क्षेत्र हे टिकून ठेवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. हा आनंद घेणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढील पिढीसाठी आपला हा वारकरी संप्रदाय आणि आध्यात्मिक क्षेत्र आपल्याला खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवायचं आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.